Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत एकनाथ शिंदे आणि त्यांच्या भ्रष्ट मंत्र्यांची आणि या भ्रष्ट मंत्र्यांच्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंना अमित शहानी नेमकं काय सांगितलं हे मी तुम्हाला सांगणार आहे, माझ्याकडे असलेल्या माहितीच्या आधारे अर्थातच. मित्र हो, आजच्या वृत्तपत्रांमध्ये एक बातमी आलेली आहे, तुम्ही ती वाचलीच असेल. काही पेपरमध्ये ती पहिल्या पानावर आहे, काही पेपरमध्ये आतल्या पानावर आहे. या बातमीमध्ये असं म्हटलेलं आहे की एकनाथ शिंदे यांनी आपल्या मंत्री आणि आमदारांची बैठक घेऊन त्यांना कानपिचक्या दिलेल्या आहेत. आमदारांच्या वादग्रस्त उठाठेवींची एकनाथ शिंदे यांनी गंभीर दखल घेतलेली आहे. अशी गंभीर दखल त्यांनी यापूर्वी कधीही घेतलेली नव्हती. या बैठकीमध्ये एकनाथ शिंदे काय म्हणाले हेही वृत्तपत्रात छापून आलेलं आहे. याचं कारण ही बैठक अजिबातच खाजगी नव्हती किंवा गुप्त नव्हती. वार्ताहरांना जरी या बैठकीत यायला परवानगी नसली तरी नंतर या बैठकीचं ब्रीफिंग मीडियाला देण्यात आलं. एकनाथ शिंदेनी चांगलंच सुनावलेलं दिसतंय आपल्या मंत्र्यांना आणि आमदारांना. एकनाथ शिंदे असं म्हणाले की तुम्ही तुमचं वर्तन सुधारलं पाहिजे. बदनामीमुळे यापूर्वी काही मंत्र्यांना घरी जावं लागलेलं आहे. सत्तेची हवा डोक्यात जाऊ देऊ नका, तुमच्यावरही अशी कारवाई करण्याची वेळ येऊ देऊ नका. एकनाथ शिंदे म्हणाले पुढे की गेल्या काही दिवसात अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. अर्थात याचा संदर्भ संजय शिरसा शिरसाट यांचे उपद्व्याप, संजय गायकवाड यांचे उपद्व्याप, आपल्या मंत्र्यावर होणारे वेगवेगळे आरोप, आपल्या खासदारांवर होणारे गैरव्यवहाराचे आरोप याच्याशी होता. शिंदे म्हणाले गेल्या काही दिवसात अनेक गोष्टी घडल्या. तुमच्याकडे दाखवलेलं प्रत्येक भो बोट हे माझ्याकडे दाखवलेलं असतं. तुमचे मंत्री आणि आमदार काय करतात असा प्रश्न मला विचारला जातो. उगाचच चुकीच्या गोष्टीवर आपली एनर्जी खर्च करू नका, कमी बोला आणि <laughs> जास्त काम करा. आता एवढीच इच्छा आहे माझी की कमी बोला आणि जास्त काम करा याचा भलताच अर्थ या आमदारांनी घेऊ नये. असो, तर एकनाथ शिंदेनी आपल्या आमदारांची आणि मंत्र्यांची खरडपट्टी काढली. खरडपट्टी काढणे, तंबी देणे, सुनावणे, हजामत करणे असे वेगवेगळे शब्द मराठी भाषेमध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला जो हवा तो घ्या, पण एकूण त्यांनी आपल्या खासदार आपल्या आमदारांना, खासदारांना आणि मंत्र्यांना सर्वांना चांगलीच तंबी दिलेली आहे. ही बैठक अशासाठी महत्त्वाची आहे की यापूर्वी एकनाथ शिंदेंनी इतकी टोकाची भूमिका कधी घेतली नव्हती. ते कायम आपल्या आमदारांची बाजू घ्यायची, आपल्या मंत्र्यांची बाजू घ्यायचे, सांभाळून घ्यायचे. पण आता गोष्टी हाताबाहेर गेलेल्या आहेत हे एकनाथ शिंदेंच्या लक्षात आलेलं असावं. विधानसभेचं अधिवेशन चालू असताना एक आमदार संजय गायकवाड कॅन्टीनमध्ये जाऊन मारामारी करतो. दुसरे मंत्री संजय शिरसाट यांच्या घरी पैशाची बॅग सापडते, त्यांच्यावर गंभीर आरोप होतात, टेंडरमध्ये घोटाळा केल्याचा आरोप त्यांच्यावर होतो. आणखी एक मंत्री संजय राठोड यांच्यावरही आरोप होतात. भरत गोगावलेवरचे फोटो काय कसले तरी विधी करतानाचे, अघोरी विधी करतानाचे मीडियामध्ये येतात. अशा वेगवेगळ्या मंत्र्यांचे आणि आमदारांचे उपद्व्याप आता शिंदेंच्या डोक्यात गेलेले दिसतात. यापुढे मी तुम्हाला सांभाळून घेणार नाही या शब्दात त्यांनी सांगितलेलं नसलं तरी त्याचा अर्थ तोच आहे, लक्षात ठेवा. यापुढे शिंदे या मंत्र्यांना आणि आमदारांना अति झालं तर वाचवणार नाही तर असा या कालच्या बैठकीचा अर्थ आहे. मला माहीत नाही मंत्र्यांनी आणि आमदारांनी किती गंभीरपणे घेतलेला आहे, पण यापुढे खरोखरच मी तुम्हाला सांगतो, आपल्या आमदारांना पाठीशी घालायची मनस्थिती शिंदेंची नाही. याचं कारण काय आहे? शिंदे एवढे भडकले का? शिंदे एवढे नाराज का झाले? त्यांचे आमदार उपद्व्यापी आहेत हे तर त्यांना पहिल्यापासून माहिती होतं, अगदी अविभक्त शिवसेनेच्या काळापासून माहिती होतं. शिंदे अशासाठी भडकले, त्यांनी अशासाठी तंबी दिली आपल्या मंत्र्यांना की त्यांना स्वतःला तंबी मिळाली, हे लक्षात घ्या. गेल्या बुधवार गुरुवारी शिंदे विधानसभेचं सेशन चालू असताना अचानकपणे दिल्लीला गेले. लक्षात घ्या, विधानसभेचे सेशन चालू असताना अचानकपणे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दिल्लीला जात नाहीत काही महत्त्वाचं काम असल्याशिवाय. शिंदेनी थेट अमित शहांची भेट घेतली. अमित शहांची भेट शिंदेनी स्वतःच्या मनानुसार घेतली नव्हती, अमित शहानी त्यांना बोलवून घेतलं होतं ताबडतोबीने. त्याच वेळेला संजय गायकवाडचं प्रकरण बाहेर आलेलं होतं, संजय शिरसाटवर आरोप होत होते.
अमित शहानी या बैठकीमध्ये काय चर्चा केली शिंदेंशी, असा प्रश्न उदय सामंतांना पत्रकारांनी विचारला तेव्हा ते म्हणाले विकासाची चर्चा केली. कुणाच्या विकासाची चर्चा केली आपल्याला माहीत नाही, पण या बैठकीमध्ये विकासाची चर्चा निश्चितपणे झालेली नाही, कारण तो काय मुद्दाच नव्हता. विकासाची चर्चा करायची तर अमित शहा फडणवीसांची चर्चा करतील, ते शिंदेंशी कशाला करतील? शिंदेना समज देण्यासाठीच अमित शहानी बोलवून घेतलं होतं असं आता भाजपमधले सूत्र सांगतायत. शिंदेंचे जे उपद्व्याप आहेत किंवा शिंदेंच्या आमदारांचे मंत्र्यांचे जे उपद्व्याप आहेत ते हाताबाहेर गेलेले आहेत, हे सगळे डोईजड झालेले आहेत आणि आता भाजपचे आमदारच या मंत्र्यांवर आरोप करतायत. तेव्हा तुम्ही सावध व्हा, नाहीतर या भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या मंत्र्यांवर कारवाई करावी लागेल असं अमित शहानी शिंदेना सांगितलं असं सांगितलं जातं. जसं धनंजय मुंडेंना काढावं लागलं त्याचप्रमाणे या मंत्र्यांना काढायला सुद्धा आम्ही पुढे मागे बघणार नाही असं अमित शहा सांग अमित शहा म्हणाले. बघा तुम्ही लक्षात घ्या, अमित शहाच्या या बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा आक्रमक झालेले आहेत. संजय शिरसाट यांच्या हॉटेल प्रकरणाची चौकशी करण्यासाठी त्यांनी उच्चस्तरीय कमिटी नेमलेली आहे. याचा अर्थ असा की अमित शहाचा दबाव केवळ शिंदेंवर नाही फडणवीसांवरही आहे की तुम्ही आता शिंदेना सरळ रस्त्यावर आणा, नाहीतर आपल्याला काहीतरी कारवाई करावी लागेल. अमित शहानी असं झापडल्यामुळे शिंदे ही तिरमिरले, त्यांनी अचानक ही बैठक घेतली आणि सगळ्या मंत्र्या आणि आमदारांची खरडपट्टी काढली, हे लक्षात घ्या. काय झालं एवढं? शिंदेच्या आमदारांवर आरोप का होत आहेत? शिंदेच्या मंत्र्यांवर आरोप का होत आहेत? संजय राऊत यांनी याची आपल्याला कल्पना दिली होती. संजय राऊत रोज सकाळी जो भोंगा वाजवतात त्यातून वीस टक्के पंचवीस टक्के गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि काही मीडियाला संकेत असतात, तुम्ही ते पकडले तर ठीक आहेत, नाही तर सोडून द्या. पाच मंत्र्यांवर गंभीर आरोप आहे आणि त्यांना जावं लागेल असं संजय राऊत काही दिवसापूर्वी बोलले होते बोलले होते. कोणत्या कोणत्या मंत्र्यांवर आरोप आहे? यातलं पहिलं नाव आहे the great Sanjay Shirsat. त्यांच्याकडे व्हिडिओमध्ये बॅग सापडली, पैसे सापडले, पैसे कुणाचे होते हे आपल्याला माहीत नाही, पण हे पैसे माझे नाहीत असं संजय शिरसाटांनी म्हटलेलं नाही. ते व्हिडिओच्या खरेपणाबद्दल बोलत बसलेले. या संजय शिरसाटांवर याआधी विट्स हॉटेलच्या प्रकरणामध्ये गडबड केल्याचा आरोप झालेला आहे. यातले आरोप जर बघितले या विट्स हॉटेलच्या प्रकरणातले, त्यांनी सरकारी कामामध्ये ढवळाढवळ केलेली आहे आपल्या मुलाच्या फायद्यासाठी. या प्रकरणाची जर पूर्ण चौकशी झाली तर संजय शिरसाट यांचं मंत्रिपदही जाऊ शकतं, लक्षात घ्या.
त्यापूर्वी जमिनीच्या व्यवहाराबद्दलही त्यांच्यावर आरोप झाले होते. एम I D सीची जमीन त्यांच्या मुलाने आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला होता. त्यांचा जो बहात्तर लाखाचा महालक्ष्मीचा वरळीचा फ्लॅट आहे त्याच्यावरही चर्चा झाली होती. त्यांची अवास्तव वाढलेली जी संपत्ती आहे यावरही भरपूर चर्चा झालेली आहे. आणि आता अंजली दमानिया यांनी यां संजय शिरसाट यांचा नवा भ्रष्टाचार काल बाहेर काढलेला आहे. साडेसातशे कोटीचं हे टेंडर आहे, साडेसातशे कोटीचं. संजय शिरसाटांनी नियम डावलून ते आपल्या तीन लाडक्या कंपन्यांना दिलेलं आहे. त्यापैकी एक कंपनी आहे बी व्ही जी, दुसरी कंपनी आहे क्रिस्टल. ही कंपनी भारतीय जनता पक्षाचे आमदार आणि फडणवीस यांचे विश्वासू प्रसाद लाड यांची आहे. आणि तिसरी कंपनी आहे स्मार्ट सर्व्हिसेस. ही जी कंपनी आहे ती हसन मुश्रीफशी संबंधित आहे असं सांगितलं जातं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या साडेसातशे कोटीच्या व्यवहारामध्ये किंवा टेंडरमध्ये ही कंपनी येऊच कशी शकते स्मार्ट सर्व्हिसेस, याचं कारण या कंपनीची ईडीतर्फे चौकशी चालू आहे आणि या कंपनीला डिबार करा असं खुद्द खुद्द मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांचे आदेश असताना मंत्री संजय शिरसाट ते डावलून या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देतात, हे मुख्यमंत्र्यांच्या दृष्टीने किती अपमानास्पद आहे याचा विचार करा. पुन्हा साडेसातशे कोटीचा जे कॉन्ट्रॅक्ट आहे आश्रमशाळा वगैरेच्या देखरेखीचं, मेंटेनन्सचं, हाऊसकीपिंगचं किंवा मनुष्यबळाचं, यामध्ये मनुष्यबळ म्हटलेलं आहे, कोणत्या कोणत्या हुद्द्यावर माणसं पाहिजे ते म्हटलेलं आहे, पण त्यांचे पगारच मेन्शन केलेले नाहीत असा आरोप अंजली दमानीने केला आहे. अंजली दमानियांचं एक आहे, त्या कागदपत्रासह आरोप करतात, त्या किरीट सोमय्यांसारखे वरवरचे आरोप करत नाहीत, कागद कागदपत्रांसह आरोप करतात. त्यामुळे हे जे साडेसातशे कोटीचं प्रकरण आहे, ताजं प्रकरण, हे संजय शिरसाटांना महागात जाणार आणि नीट चौकशी झाली तर त्यांचं मंत्रिपद जाऊ शकतं. त्याआधी त्यांच्यावर मगाशी मी म्हटल्याप्रमाणे उच्चस्तरीय चौकशी लागलेली आहे हे लक्षात घ्या. विट्स हॉटेलच्या प्रकरणामध्ये जे एकशे वीस कोटीचं हॉटेल पासष्ट कोटीला त्यांचा मुलगा विकत घेणार होता, आता एवढं बोली खाली कशी आली हा एक संशोधनाचा विषय आहे, त्यावर आता उच्चस्तरीय चौकशी होणार आहे, त्यातही ते अडकलेले आहेत. त्यामुळे अंतिमतः संजय शिरसाटांचा धनंजय मुंडे होऊ शकतो ही शक्यता आहे. आणि आता तर अमित शहांचं लक्ष आहे, लक्षात ठेवा.
दुसरा आरोप जो आहे तो संजय राठोड यांच्यावर आहे. संजय राठोड हे मृद आणि जलसंधारण मंत्री आहेत. यापूर्वी ते अन्न आणि औषध प्रशासन मंत्री होते गेल्या सरकारमध्ये. तेव्हाही केमिस्टच्या असोसिएशननी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. आता त्यांनी आपल्या खात्यामध्ये बदली घोटाळा केला असा आरोप भारतीय जनता पक्षाचे आमदार संदीप जोशी यांनी केलेला आहे. या बदली घोटाळ्यामुळे आठ अधिकाऱ्यांना त्यांनी बदल्या दिल्या, मोक्याच्या जागी बढत्या दिल्या, त्यामुळे तीनशे पंच्याहत्तर कर्मचाऱ्यांवर अन्याय झाला असा संदीप जोशींचा आरोप आहे. मुख्यमंत्र्यांनी संदीप जोशींना सांगितलं आहे, या आरोपाचे पुरावे द्या, याची मी चौकशी करतो. त्यानंतर शिंदेचे खासदार आणि माजी मंत्री संदीपान भुमरे यांच्यावर दारू परवान्याचे आरोप आहेत, जमीन घोटाळ्याचे आरोप आहेत, इतरही अनेक आरोप आहेत. भारत गोगावले यांच्यावर सुद्धा अघोरी पूजा केला केली घरामध्ये असा आरोप आहे. आणखी किती नावं घेता येतील. संजय गायकवाडांचं प्रकरण तर ताजंच आहे. मी तुम्हाला सांगतो, शिंदेंचे जे मंत्री आहेत त्या सर्वांची जर ईडी किंवा सीबीआय चौकशी लावली त्या त्या प्रकरणाप्रमाणे तर ह्यापैकी अर्ध्याहून अधिक मंत्री हे तुरुंगात जातील. माझ्याकडून लिहून घ्या. आणि हे एकनाथ शिंदेनाही माहिती आहे, म्हणून तर ते भाजपसोबत आहेत, म्हणून तर ते अमित शहांच्या नागदुऱ्या काढतायत, हे लक्षात घ्या. इतक्या भानगडी आहेत त्या लोकांच्या. शिवसेनेत असताना, अविभक्त शिवसेनेत असताना ही यांच्या भानगडी होत्या. त्यावेळेला ही मंडळी भाजपसोबत असल्यामुळे वाचली होती, आत्ताही भाजपसोबत असल्यामुळेच वाचली आहेत. पण फडणवीसांनी मनात घेतलं तर ही माणसं मंत्रिपदही गमावू शकतात आणि ही माणसं तुरुंगातही जाऊ शकतात, हे लक्षात घ्या. फडणवीसही प्रचंड नाराज झाले आहेत, कारण त्यांना अमित शहांकडून सूचना मिळाली आहेत, आदेश मिळाले आहेत म्हणा, ऐकून घ्यावं लागले. फडणवीसांचा दावा होता आधी दोन हजार चौदा ते एकोणीस माझं अत्यंत स्वच्छ सरकार आहे, तसं काही स्वच्छ बिच्छ नव्हतं. पण आता तर एक टक्का, दोन टक्के, तीन टक्के स्वच्छ सुद्धा नाही आहे सरकार, हे स्पष्ट आहे. रोज नव्या भानगडी बाहेर येत आहेत. जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं तेव्हा पृथ्वीराज चव्हाण हेच किरीट सोमय्यांना राष्ट्रवादीच्या विरोधातले कागदपत्र पुरवतायत का असा आरोप झाला होता. आता भारतीय जनता पक्षाचे आमदार जर शिंदेंच्या मंत्र्यांविरुद्ध बोलत असतील तर हे कागदपत्र कोण पुरवत आहे? अंजली दमानियांना बीड प्रकरणातही कागदपत्र मिळाले, या प्रकरणातही मिळत आहेत, हे कोण पुरवत आहे? फडणवीस यांनाच वाटतंय का हे मंत्री घरी जावेत?
लवकरच आपल्याला कळेल या पाच मंत्र्यांपैकी किमान दोन मंत्री तरी पुढच्या सहा महिन्यात घरी जातील, सामान बांधावं लागेल त्यांना, अशी अपेक्षा आहे. हे काय फारसं भूषणावं नाहीये. आता आठ महिने झाले त्या सरकारला, इतक्या भानगडी झाल्या आहेत आठ महिन्यामध्ये. एक तर पहिला निवडणूक घोटाळा झाला, फडणवीस असं दाखवायचा प्रयत्न करतायत की मोदींप्रमाणेच आम्ही मी सुद्धा विकास पुरुष आहे, पण विकास भकास झालेला आहे कधीच आणि नुसता भ्रष्टाचाराला ऊत आलेला आहे. आता शक्ती शक्तिपीठ महामार्ग जो आहे हे नवीन भ्रष्टाचाराचं कुरण आहे, लक्षात ठेवा. होऊ घातलाय भ्रष्टाचार, सुरूच झालेला आहे. समृद्धीमध्ये भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत, विधानसभेत सुद्धा विजय वडेट्टीवारनी आणि इतर लोकांनी आरोप केलेले आहेत. पण शक्तिपीठ महामार्गाकडे लक्ष ठेवा, इथे एक मोठा भ्रष्टाचार घडतोय आणि होणार आहे. मला कळत नाही महाराष्ट्रातल्या पत्रकारांना काय झालंय. गोदी मीडिया आहे मला माहिती आहे, पण तरीसुद्धा तिथे राजू शेट्टी आणि त्यांचे शेतकरी आंदोलन करतायत, पण मुंबई पुण्याच्या पेपरमध्ये त्या आंदोलनाला प्रसिद्धीच मिळत नाहीये. सोशल मीडिया असल्यामुळे राजू शेट्टीच्या आंदोलनाच्या बातम्या तुम्ही जर बघितलं तर आपल्यापर्यंत पोहोचतायत. राजू शेट्टींच्या आंदोलनाच्या बातम्या, शक्तिपीठ महामार्गाविरुद्धच्या आंदोलनाच्या बातम्या मी स्वतः माझ्या फेसबुक पेजवर टाकतोय, तुम्ही बघू शकता. पण मीडिया याला का प्रसिद्धी देत नाहीये? एक लोकसत्ताचे गिरीश कुबेर यांनी अग्रलेख लिहिला शक्तिपीठवर आणि तो शक्तिपीठ महामार्ग कसा अव्यवहार्य आहे, कसा भानगडीचा आहे हे त्यांनी सांगितलं होतं. पण ज्या पद्धतीने मीडियामधून कॅम्पेन व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होताना दिसत नाहीये. आता मला असं वाटतं या आठवड्यामध्ये विधानसभेचं सत्र संपणार आहे, त्यामुळे शिंदे सुस्कारा टाकतील, मोठा सुस्कारा टाकतील, कारण या सेशनमध्ये शिंदे आणि त्यांचे मंत्री हाच महत्त्वाचा विषय होता. तुम्ही जर विधानसभेचं सगळं रेकॉर्ड काढून पाहिलं तर जनसुरक्षा विधेयक वगैरे यापेक्षा शिंदे यांच्या मंत्र्यावरचे आरोप यांनीच जास्त जागा व्यापलेली आहे, हे लक्षात घ्या. आणि हे मंत्रीसुद्धा म्हणजे जर आपल्यावर आरोप झालाय तर निदान नम्र राहायला पाहिजे, हे त्यांच्या गावीच नाही नम्रपणा वगैरे. ते पत्रकारांना सुद्धा डाफरतात, पत्रकारांना सुद्धा वेळप्रसंगी शिव्या घालतात, हे लक्षात घ्या. अशी ही जमात आहे सगळी माजुरड्या राजकारण्यांची. त्यामुळे आता आपल्याला लवकरच कळेल की शिरसाट हे पहिला पहिलं टार्गेट आहे. बघा, शिरसाट यांची विट्स हॉटेल प्रकरणात उच्चस्तरीय चौकशी जी चालू आहे ती लवकरात लवकर संपली पाहिजे आणि तिचा निकाल बाहेर आल्यावर फडणवीस शिरसाटांचं काय करतात हे आपल्याला बघावं लागेल.
शिरसाटांचा बळी गेला तर बाकीच्यांना तो इशारा असेल, एकनाथ शिंदेनाही तो इशारा असेल, आता तुमचे चाळे आम्ही खपवून घेणार नाही, हा भाजपकडून मिळालेला इशारा असेल. आता अमित शहानी खाजगीत तंबी दिली आहे, उद्या अमित शहा जाहीरपणे एकनाथ शिंदेंचे वाभाडे काढायला कमी करणार नाहीत, कारण एकनाथ शिंदेंचा उपयोग आता फारसा राहिलेला नाही, हे भाजपच्या हायकमांडला पटलेलं आहे. तुम्ही बघितलं का, एकनाथ शिंदे टार्गेट झालेत, अजित पवार झालेले नाहीत. आता अजित पवार उपयोगी आहेत असं त्यांना वाटतंय, एकनाथ शिंदेंचा उपयोग आता जवळजवळ संपलेला आहे. त्यामुळे भविष्यकाळ हा एकनाथ शिंदेंचा आणि भाजपच्या युतीचा नाही, हे आता भाजप हायकमांडच्या मनात फिक्स झालेलं आहे. आणि अमित शहांचे मूड या सगळ्या रणनीतीप्रमाणे बदलत आहे ते लक्षात घ्या. तेव्हा शिंदे यांना तंबी मिळाली दिल्लीहून अमित शहांकडून, म्हणून त्यांनी आपल्या आमदारांना आणि मंत्र्यांना तंबी दिली, हे लक्षात घ्यायला पाहिजे. या मंत्र्यांवरचे आरोप अत्यंत गंभीर आहे, त्यांची मंत्रिपदं जाऊ शकतात जर फडणवीसांनी आणि अमित शहानी मनात आणलं तर. काय घडतंय, काय होतंय, यांची मंत्रिपदं जात आहेत की यांना वाचवलं जातंय, येत्या काही महिन्यात स्पष्ट होईल. आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original channel subscribe करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.